मित्रांनो, तुम्ही जर मोदी सरकारचा जर एक कारनामा ऐकला तर तुमची झोप उडून जाणार आहे. इटलीमध्ये मिटर्नी इथे एक केमिकल कंपनी असते आणि त्या केमिकल कंपनीमध्ये एक PFA नावाचा केमिकल ते प्रोड्यूस करत असतात. पण तो केमिकल असा असतो की तो केमिकल एकदा जर त्यांनी बनवला तर तो कधीच नष्ट करता येत नाही. असा केमिकलमुळे इटलीमध्ये काही काळानंतर तिथले जे कामगार असतात त्यांच्या रक्तामध्ये तो PFA नावाचा केमिकल आढळला. त्यानंतर तो केमिकल प्रोड्यूस करत असताना तिथल्या पाण्यामध्ये मिक्स होतो आणि 3.5 लाख लोकांना त्या केमिकलची लागण होते. तो केमिकल असा होता की एकदा शरीरामध्ये गेला किंवा एकदा जमिनीवर किंवा पाण्यामध्ये गेला तर तो कधीच नष्ट होत नव्हता. जेव्हा तिथल्या लोकांची टेस्ट केली जाते तर सायंटिफिक रिझनमध्ये 8 न्यूरोग्राम मिलीलिटरपेक्षा जास्त प्रमाण बॉडीमध्ये त्या केमिकलचं नसायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा एका कामगाराची जेव्हा टेस्ट केली जाते तर त्याच्या शरीरामध्ये 90,000पेक्षा जास्त न्यूरोग्राम मिलीलिटरचं केमिकल आढळलं होतं. एवढ्या प्रमाणामध्ये तिथे लोकांना त्या केमिकलची बाधा झाली होती, 3.5 लाख लोकांची. त्यानंतर इटली सरकार निर्णय घेते आणि ती कंपनी पूर्णपणे तिथे बंद केली जाते. पण आता काही ह्या आता 2025मधले जेव्हा त्या कंपनीमधले ज्या मशिनी असतात त्यांचा ऑक्शन केला जातो, तेव्हा आपल्या इंडियामधली लक्ष्मी एंटरप्राइजेस नावाची कंपनी त्या ऑक्शनमध्ये त्या कंपनीतलं सगळं ते ज्या मशिनी असतात त्या ऑक्शनमध्ये विकत घेतात आणि दावा करते आपल्या, आणि त्या ऑक्शनमधल्या असलेल्या त्या मशिनी आता आपल्या रत्नागिरी पोर्टवर त्या उतरवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ती जी केमिकल PFA नावाचं केमिकल ती इटलीमध्ये कंपनी ती बनवत होती, ती सेम केमिकल आता रत्नागिरीमध्ये बनणार आहे. तो विचार करा, म्हणजे आपल्या राज्यामधल्या लोकांच्या जिंदगीची काही या लोकांना घेणं देणंच नाही या BJP सरकारला. मग जर तुम्हाला तो प्रोजेक्ट आणायचाच होता, तुम्हाला जर ती केमिकल कंपनी आणायचीच होती, तुम्ही गुजरातला घेऊन जा ना. आमच्या राज्यामधल्या लोकांच्या जीवन एवढं सोपं आहे का की तुम्ही PFA सारख्या केमिकल तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये घेऊन येणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.